नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात माझा महाराष्ट्र न्यूज. आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांच्या लाडक्या बहिणीसाठी भाऊबीजेचा हप्ता हा भाऊबीजच्या पूर्वसंध्येला महिलांना मिळणार आहे असा दिलासा दिला आणि लाडकी बहीण योजना ही कायम सुरू राहील असेही त्यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपये हप्ता खात्यात जमा होणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना मिळणारा सप्टेंबर 2025चा 1500 रुपये हप्ता दिवाळीपूर्वी म्हणजे भाऊबीजच्या आधीच त्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाकडून मिळाली आहे. ही माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. कारण या सरकारच्या चांगल्या निर्णयामुळे राज्यातील लाखो लाभार्थी महिलांना आर्थिक आधार मिळणार असून उत्सव काळात घरखर्चासाठी दिलासा मिळेल अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिली आहे व आदिती तटकरे यांनी केवायसी संदर्भात माहिती दिली आहे. सध्या ई केवायसी करण्याची गरज नाही, ई केवायसीला ब्रेक दिला आहे असे ह्यावेळी सांगितले व भाऊबीजेचा हप्ता पुढच्या हप्त्यात देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. आणि यासाठी पात्र महिला 21 ते 65 पर्यंत वयोगट अट आहे.